नमस्कार श्रोत्यांनो, Book Highlights by अश्विनीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण इयान तुहोवस्की यांनी लिहिलेल्या सायन्स ऑफ self talk या पुस्तकाची समरी ऐकणार आहोत. हे पुस्तक आपल्याला आपल्या मानसिक संवादावर, म्हणजेच आपण स्वतःशी सतत बोलत असलेल्या विचारसरणीवर सखोल माहिती देतं. प्रत्येक माणसाच्या मनात स्वतःसाठी चालणारी एक अदृश्य, न थांबणारी चर्चा असते, जिचा आपल्याला बहुतेक वेळा पत्ताही नसतो. परंतु हीच चर्चा आपल्या यश अपयशाला, आनंदाला आणि जीवनातील निर्णयांना जबाबदार असते. या पुस्तकाचा मुख्य उद्देश आहे की आपण आपल्या आतल्या संवादाचा अभ्यास करावा, त्यात सुधारणा घडवून सकारात्मक संवादाची सवय लावावी आणि जीवनात मानसिक शांती व यशाचा मार्ग तयार करावा. या विस्तारित समरीमध्ये आपण सेल्फ टॉकची व्याख्या, त्याचे प्रकार, त्याचा आपल्या भावनांवर, वर्तनावर आणि जीवनावर कसा परिणाम होतो आणि सकारात्मक सेल्फ टॉकची पद्धत कशी तयार करायची हे सविस्तर समजून घेऊ. तर सगळ्यात आधी self talk म्हणजे काय? Self talk म्हणजे आपले स्वतःशी चालणारे संवाद, विचार आणि मतं. हे आपल्याला वाटतं त्यापेक्षा अधिक शक्तिशाली आहेत. ते आपल्या विचारांमधून आपल्या कृतींना, भावना आणि निर्णयांना दिशा देत असतात. लेखक स्पष्ट करतात की self talk म्हणजे आपल्या स्वतःशी घेतलेला सततचा संवाद. आपण नकळतच स्वतःशी असं म्हणत असतो, मी खूप नशीबवान आहे किंवा काहीच चांगलं घडणार नाही. हे संवाद आपलं अर्ध सजग मन म्हणजेच आपलं सबकॉन्शियस माइंड तयार करतं आणि ते आपल्या संपूर्ण आयुष्यावर परिणाम करतं. आपण आपल्या मनाला कोणती माहिती देतो त्यावरून आपल्या भविष्याच्या गोष्टी ठरतात. म्हणूनच नकारात्मक संवाद आपल्या यशात अडथळा आणतो, तर सकारात्मक संवाद प्रगतीचा मार्ग दाखवतो. सेल्फ टॉकचे तीन मुख्य प्रकार असतात. पहिला आहे सकारात्मक self talk, स्वतःवरचा विश्वास वाढवणारा, प्रगतीची प्रेरणा देणारा संवाद. उदाहरणार्थ, मी हे नक्कीच करू शकतो किंवा मी एका चांगल्या जीवनासाठी सज्ज आहे. अशा प्रकारचा संवाद आनंद आणि सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो. दुसरा प्रकार आहे नकारात्मक self talk. हाच सगळ्यात धोकादायक प्रकार आहे. जसं की माझ्या हातून काहीही घडणार नाही किंवा मी अपयशी ठरणारच आहे. असा संवाद आपल्या स्वभावाला मागे खेचतो, यशाबद्दल भीती निर्माण करतो आणि आपण आपलं मनोबल गमावतो. तिसरा आहे तटस्थ self talk, म्हणजे न्यूट्रल self talk.
हा प्रकार जास्त परिणाम करत नाही, तो फक्त निरीक्षणात्मक स्वरूपाचा असतो. जसं की आभाळ भरून आलंय किंवा आज थंडी आहे. अशा प्रकारच्या सेल्फ टॉकमुळे ना प्रेरणा मिळते ना निराशा होते. नकारात्मक सेल्फ टॉकचे परिणाम आपण समजून घेऊ. नकारात्मक सेल्फ टॉकचा एक परिणाम म्हणजे चिंता करणे आणि आत्मविश्वास गमावणे. आपण सतत माझ्यात काहीच क्षमता नाही असे विचार ठेवल्यास आपलं मन आत्मविश्वास हरवून बसतं. यामुळे ताणतणाव आणि चिंता वाढते. दुसरा परिणाम म्हणजे आयुष्याला मर्यादा घालणं. अशा विचारांमुळे माणूस कोणतंही आव्हान किंवा संधी स्वीकारण्यासाठी घाबरतो. तो स्वप्नांचा पाठलाग करण्याऐवजी सुरक्षिततेच्या आडोशाला जाऊन बसतो. पुढचा परिणाम म्हणजे अपयशाची भीती निर्माण होणं. मी चुकल्यास काय होईल किंवा लोक काय म्हणतील असे विचार भविष्याच्या संधीचा मार्ग बंद करतात. तर आता सकारात्मक self talk कसा तयार करायचा? लेखकाने पुस्तकात यासाठी काही सोप्या पण परिणामकारक पद्धती सांगितल्या आहेत. पहिली पद्धत म्हणजे विचारांची जाणीव ओळखा. आपले विचार काय आहेत, ते आपल्याला कुठे नेत आहेत याचा मागोवा घ्या. स्वतःला विचारून पहा, माझे विचार सकारात्मक आहेत का? नकारात्मक विचार ओळखण्यासाठी वेळ काढा. तुम्हाला आश्चर्य वाटेल की नकारात्मकता आपल्या विचारांत किती सहज पसरलेली असते. पुढची पद्धत म्हणजे ताबडतोब विरोध करा. नकारात्मक विचार दिसल्यावर लगेच त्याला रोखा. माझ्या हातून काही होणार नाही असा विचार मनात आल्यानंतर मी प्रयत्न करीन आणि काहीतरी शिकेन असं म्हणायला शिका. पुढची पद्धत आहे दैनिक सराव ठेवा. प्रत्येक दिवशी सकारात्मक वाक्य बोलण्याची सवय लावा. जसं की आजचा दिवस माझ्यासाठी खूप चांगला जाणार आहे, माझ्या आयुष्यात चांगल्या गोष्टी घडत आहेत. या वाक्यांनी आपल्या सबकॉन्शियस माइंडवर सकारात्मक प्रभाव पडतो. सकारात्मक सेल्फ टॉकसाठी पुढची पद्धत म्हणजे गुन्हे माफ करा आणि पुढे जा. आपल्या चुकांबद्दल स्वतःला दोष देण्यापेक्षा त्यातून शिकण्यावर लक्ष केंद्रित करा. मानसशास्त्रीय दृष्टिकोनाने हे दाखवून दिलंय, जेव्हा आपण सकारात्मक self talk वापरतो तेव्हा आनंददायक रसायनांची म्हणजेच डोपामाइन आणि सिरोटोनिन यांची निर्मिती होते. यामुळे आपल्याला आनंद वाटतो, आपला आत्मविश्वास वाढतो आणि आपली सर्जनशीलता सुधारते. नकारात्मक संवाद कमी केल्याने आपला ताणतणाव कमी होतो, आपलं मन शांत राहतं. न्यूरोप्लास्टिसिटी या सिद्धांतानुसार मेंदूला आपल्या विचारांनुसार रिप्रोग्राम करता येतं. सकारात्मक विचार करून आपण नकारात्मक न्यूरल पाथवे कमकुवत करून सकारात्मक पाथ तयार करतो. तर आता सेल्फ टॉकसाठी काही प्रॅक्टिकल सवयी आपण समजून घेऊ.
यातला पहिला मुद्दा आहे प्रतिसाद आधारित संवाद साधा. घाबरू नका किंवा निराश होऊ नका. प्रत्येक समस्येला योग्य उत्तर द्या. समजा तुम्हाला प्रोजेक्ट लवकर पूर्ण करण्याचा तणाव असेल, तर त्यासाठी योजना तयार करून प्रत्येक टप्पा चांगल्या पद्धतीने हाताळा. पुढचा मुद्दा म्हणजे लक्ष निश्चित करा. दीर्घकालीन ध्येयांवर फोकस करा आणि त्यासाठी सकारात्मक दृष्टिकोन बाळगा. जसं की मी पाच वर्षात आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र होईन, मी आतापासूनच बचत आणि नियोजन सुरू करेन, असं स्वतःला म्हणा. आणखी एक मुद्दा म्हणजे डायरी लिहा. दिवसातील सकारात्मक विचार आणि यशस्वी प्रयत्न त्या डायरीत नोंदवा. पुढचा मुद्दा आहे नेहमी स्वतःला प्रोत्साहन द्या. स्वतःला सांगायचं असं एक वाक्य ठरवा की मी हे करू शकतो, माझ्यात ते कौशल्य आहे. या पुस्तकाचा मूळ विचार म्हणजे तुमच्या सेल्फ टॉकचं स्वरूप तुमच्या यशाला आणि जीवनशैलीला आकार देतं. सकारात्मक self talk म्हणजे प्रत्येक क्षणात संधी शोधणं आणि यशासाठी सज्ज होणं. नकारात्मक विचार नष्ट करणं ही गरज आहे. तुमचं मन हे एका बागेसारखं आहे. जर तुम्ही त्यात सकारात्मकता आणि यशाचे बीज रुजवले तर तुम्ही एक सुंदर जीवनाचा वृक्ष उभा करू शकता. लेखक सांगतात की तुमचा self talk तुमचं जीवन ठरवतो. जर आपण सकारात्मक विचारांची सवय लावली तर हे संवाद आपलं भविष्य सुंदर बनवू शकतात. याच पद्धतीने यशस्वी लोक आपलं जीवन घडवत असतात. म्हणूनच आता स्वतःला पुन्हा विचारा, तुमचं मन नेहमी तुम्हाला काय सांगतंय? तुम्ही तुमच्या मनाला कशा प्रकारे प्रशिक्षित करू शकता? याचा रोज सराव करा आणि तुमचं जीवन कसं बदलतंय हे पहा. तर ही समरी कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. इतरांनाही याचा फायदा व्हावा म्हणून ही समरी नक्की शेअर करा. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका इंटरेस्टिंग समरीसोबत.